हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी तुम्हाला नाश्त्यासाठी साबुदाणा रेसिपी दाखवणार आहे. ती 2 व्यक्तीसाठी आणि 2 व्यक्तीसाठी अचूक प्रमाण आहे. तर त्यासाठी मी 0.75 वाटी साबुदाणा 0.75 वाट्या पाण्यामध्ये भिजत टाकलेला आहे रात्रभर. त्यासाठी आम्ही फिकं खातो म्हणून एक मिरचीचा छोटा तुकडा, शेंगदाणे 0.75 वाटी, ते मिक्सरमध्ये मिरची आणि शेंगदाणा मी फिरून घेतलेला आहे जाडसर. आता कढईत एक पळी तेल टाकलेलं आहे. ते गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आपल्याला, 1 चमचा जिरं. तेल कडकडीत तापल्यानंतर जिरं टाकून तडतडू द्यायचं चांगलं. थंडीच्या दिवसामध्ये थोडासा वेळ लागतो गरम व्हायला. आता 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं लाल होई तोपर्यंत इकडे शेंगदाण्याचं मिरचीचं कूट आणि साबुदाणा मिक्स करून घ्यायचा. सर्व पाऊण वाटीचं प्रमाण आहे. 0.75 वाटी साबुदाणा, 0.75 वाटी पाणी भिजत घातलं आणि 0.75 वाटी शेंगदाण्याचं कूट, हे सगळं मिक्स करून त्यामध्ये टाकायचं. आणि 2 लोकांना 0.75 छोटा चमचा मी मीठ टाकलाय, तुम्ही अंदाजाने टाकू शकता.
त्यात तुम्ही तेलामध्ये बटाटा असला तर बटाटा पण टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी काही टाकलेला नाही आहे. आणि त्यात तिखट पाव चमचा, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, तुम्ही जास्त तिखट खाणारे असले तर जास्तही टाकू शकता, पण आम्ही मीडियम खातो म्हणून आम्ही पाव चमचाच टाकलेला आहे, कारण त्यात आपण एक मिरचीचं तुकडं टाकलेलं आहे, ते तिखट आहे, त्यामुळे मी तिखट कमी टाकलेलं आहे. हे सर्व मिक्स करून चांगलं 2 मिनिट परतू द्यायचं, झाकण ठेवायचं आणि वाफू द्यायचं आणि मध्ये मध्ये परतवत जायचं. आणि छान अशी वाफ आली की त्यात सर्व ते तिखट मीठ सगळं मिक्स होतं. तुम्ही त्यात बारीक मिरची असली तिखट तर ती मिक्स केली तर अजूनच छान टेस्ट येते. हा असा नाश्त्यासाठी मी 2 प्लेट साबुदाणा बनवलेला आहे, पाऊण वाटी साबुदाण्यापासून. अशा प्रकारे ही साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? झटपट नाश्त्यासाठी रेसिपी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.